बघा शेंगा हो का, मुगाच्या शेंगा निघायला लागल्या आता. गवत आहे का लागल्या का शेंगा बघा किती लांब लांब सरक आहेत हो का. हो का शेंगा, हो का, हो का शेंगा लागल्या आता हो का मुगाच्या. दुनियाच्या शेंगा आहेत हो का, भरपूर शेंगा आहे हो का. हे बोर आहे, बोरीला का बोर लागतात खारकी बोर, ते चांगले बोर आहेत. शेंगा मुगाच्या मोठ्या शेंगा आहेत हा. हो का शेंगा कसं लागतात बघा, बघितलं का शेंगा? या मित्रांनो खायला हो का शेंगा मुगाच्या, हो का, हो का, हो का, हो का, हो का शेंगा हो का दिसल्या आता का शेंगा बघा हो का, हो का शेंगा, हो का, हो का, हो का. कमेंटमध्ये सांगा कशा आहेत, चांगल्या आवडतात का तुम्हाला बी खायला या हो का बघा. आणि मुग हो का मोठ्या शेंगा आहेत, मोठ्या शेंगा गवत झाले, मोठ्या शेंगात अंडे झाल्यात खायला ते शेंगाचे हो का. तिकडं मालक गवत काढल्या तर हो का, हो का तिकडं लांब आहे ते. कुत्री आहे सोबत, वाकून काढल्या शेंगात गवत झाले हो का. मुगाच्या शेंगा लागल्या आता लांब लांब सोडत. अजून पण कवळे आहेत, अजून येतात थोड्या दिवसात येतात. मग या तुम्ही बी खायला सगळे जण सगळे. बघा त्या शेत शेंगा आता शेंगा उकरताना या शेंगा खायला, मोठ्या मुगाच्या शेंगा खायला हो का असल्या शेंगा आहेत खायला, या शेंगा खायला या मोठ्या शेंगा आहेत हो का असल्या लांब झाल्या आता या शेंगा खायला सगळेजण या. आणि कशा वाटल्या सांगा आमच्या शेतातल्या शेंगा. बोरं खायला या, बोरं लागतात आता हो का, फुलानं गच्च झाल्यात आता बोरं असं मोठे मोठे लट लागतात. एक खारकी बोर आहे बघा हो का, हे खारकी बोर आहे हे आता मोठे मोठे लट बोरं. हे सोयाबीन आहे, हे मुग हो का, हे मूग आहे, ते शेंगा आहेत.